हॅलो विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात? मी ॲडव्होकेट संदीप शिरसे तुमचं RATHOD MPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे मी. चालू घडामोडीमधून म्हणू शकता किंवा लॉच्या बाबतीमध्ये म्हणू शकता. तो टॉपिक म्हणजे सध्या जे काही आपण पाहतात महाराष्ट्रामध्ये, जे काही बीड जिल्ह्यामध्ये जे काही काल परवा खून झालेला आहे, मला वाटतं 9 डिसेंबरला सरपंचाचा, त्यासंबंधी महत्त्वाचा आरोपी काल परवा सरेंडर झालेला आहे, वाल्मिक कराड या नावाने. त्यांच्यावर अलीकडं मोका अर्थात मकोका नावाचा जो ऍक्ट आहे तो इम्पोज केलेला आहे किंवा लावलेला आहे. हा ऍक्ट तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर हा कायदा जवळपास मागच्या 25-26 वर्षापासून कायदा लागू आहे महाराष्ट्रामध्ये. मग या 25-26 वर्षामध्ये हा कायदा हा फारसा लोकांना माहिती नाही. ठीक आहे, आपल्याला कोणताच कायदा माहित नसतो तसं पाहिलं तर सामान्य जनता म्हणून. प्रत्येक कायदा भारतीय नागरिकाला माहित असायला पाहिजे, पण आपल्याला तो माहित नसतो कारण आपण त्याच्यामध्ये कधी जाणून घ्यायचा प्रयत्न पण करत नसतो. तर या कायद्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत की नेमका हा कायदा काय आहे, कुठं कुठं लागू आहे, नेमका मोका किंवा अर्थात मकोका काय आहे, हे आपण थोडक्यात समजून घेणार आहोत आजच्या आपण लेक्चरमध्ये. बघा मित्रांनो, मोका म्हटलं जाईल किंवा मकोका असं या कायद्याचं नाव आहे, मकोका. मित्रांनो, मकोका असं या कायद्याचं नाव आहे. थोडक्यामध्ये याचं फुल फॉर्म जर पाहायचं म्हटलं तर Maharashtra Control of Organised Crime Act असं फुल फॉर्म होते याचं. Maharashtra Control of Organised Crime Act असं या कायद्याचं नाव आहे. आणि हा कायदा महाराष्ट्रामध्ये 24 फेब्रुवारी 1999 ला राज्यपालांनी ऑर्डिनन्स काढला. राज्यपालाला ऑर्डिनन्स काढण्याचा अधिकार आहे, अध्यादेश काढण्याचा अधिकार आहे. राज्यपाल हे राज्यघटनेच्या 213 या आर्टिकलनुसार तात्काळ कायदा करायची गरज निर्माण झाल्यास त्या टायमाला काय करतात? ऑर्डिनन्स काढतात. जसं राष्ट्रपती राज्यघटनेच्या आर्टिकल 123 प्रमाणे ऑर्डिनन्स काढतात, राज्यपाल राज्यासाठी कलम 213 प्रमाणे ऑर्डिनन्स काढतात. ऑर्डिनन्स वैशिष्ट्य असं असतं की ज्या दिवशी काढला त्या दिवशी तो ताबडतोब लागू होत असतो. म्हणजे हा 24 फेब्रुवारीला कायदा लागू झाला. आणि नियम असतो की ऑर्डिनन्स काढल्यानंतर अधिवेशन होईपर्यंत, अधिवेशन होण्यासाठी 6 महिन्याचा कालावधी असतो. दोन अधिवेशनातला फरक 6 महिन्यातला असतो. अधिवेशन होईपर्यंत 6 महिने या ऑर्डिनन्सचा कालावधी असतो आणि अधिवेशन चालू झाल्यानंतर जास्तीत जास्त 6 आठवड्यामध्ये या ऑर्डिनन्सला विधानसभेनं, विधान परिषदेनं मान्यता द्यावी लागते, नाहीतर हा ऑर्डिनन्स काय होतो? लेप्स होतो. मग नंतर महाराष्ट्र सरकारनं काय केलं? त्याला ऍक्टमध्ये कन्वर्ट करण्यासाठी 24 एप्रिल 1999ला याला ऍक्टमध्ये रूपांतरित केलं. लक्षात ठेवा. म्हणजे ऑर्डिनन्स कधी काढला म्हटलं तू तर काय राहील याचं? 24 फेब्रुवारी 1999ला राज्यपालानं. विशेष म्हणजे हा मकोका कायदा करताना राज्यपालानं ऑर्डिनन्स काढला, सोबतच राष्ट्रपतीची परवानगी पण घेतल्यानंतर याला ऍक्टमध्ये कन्वर्ट करण्यासाठी राष्ट्रपती परवानगी घेतलेली आहे. कारण का बरेच जे काही राज्यामध्ये केले जाणारे कायदे असतात, राज्यामध्ये केले जाणारे जे काही आणले जाणारे बिल असतात राज्याच्या विधिमंडळामध्ये, त्याचा जर राष्ट्रीय हितासाठी परिणाम होत असेल, जे बिल आणलंय ते देशातल्या सर्व देशासाठी महत्वाचं असेल, अशा टायमाला राज्यपाल ते बिल बेसिकली राष्ट्रपतीकडे विचारासाठी पाठवतात. आणि मकोका हा कायदा त्याच लेवलचा होता. कारण याच्यापूर्वी टाडा नावाचा एक ऍक्ट होऊन गेलेला आपल्या देशामध्ये. टाडा 1985 मध्ये टाडा कायदा पास करण्यात आला होता राजीव गांधीच्या काळामध्ये. 94-95 मध्ये रद्द करण्यात आला टाडा. टाडा, मोको, ठीक आहे. त्यानंतर हा सॉरी पोटो किंवा पोटा पण म्हणतात त्याला. हे टेररिझम संबंधी ऍक्ट होती. याच धर्तीवर तो कायदा होता आहे आपला मकोका. त्यामुळं राष्ट्रपतीची परवानगी मिळाली आणि त्या माध्यमातून हा कायदा पास करून झाला. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की मकोका कायदा जो आहे हा दिल्लीमध्ये, दिल्ली भारताची राजधानी आहे आणि एक राज्य आहे, तर दिल्लीमध्ये हा कायदा ॲज it is लागू आहे. आणि विशेष म्हणजे हा कायदा दिल्लीमध्ये मकोका या नावानं लागू आहे. दिल्ली या ठिकाणी, दिल्ली हे राज्य वेगळं आहे, तरी पण त्या ठिकाणी या कायद्याचं नाव मकोकाच आहे. ॲज it is लागू आहे, ॲज it is section लागू आहेत, थोड्याफार फेरबदल असेल म्हणून दिल्लीमध्ये ॲज it is आहे. मकोकाच्या धर्तीवर कर्नाटकानं पण कायदा केलेला आहे. कर्नाटक सरकारनं मकोका कायदा पास झाल्यावर त्याला नाव दिलं आहे ककोका.
मकोका जसा आपल्याकडे आहे तसा कर्नाटकाचा ककोका आहे. आणि गुजरात कायद्यानं पण, गुजरातनं सुद्धा एक असा कायदा पास केलेला आहे, त्याचं नाव गुजकोका आहे. ठीक आहे. महाराष्ट्राचा मकोका, कर्नाटकचा ककोका, गुजरातचा गुजकोका. बाकी सगळं सेम आहे. म्हणून गुजरातमध्ये गुजकोका आहे, कर्नाटकमध्ये ककोका आहे, महाराष्ट्रामध्ये मकोका आहे. दिल्लीमध्ये पण आहे, पण दिल्लीमध्ये मकोकाच आहे. अशा पद्धतीनं जवळपास या चार राज्यामध्ये आपल्याला काय आहे, तो मकोका कायदा हा किंवा त्याच्याशी समांतर कायदा पाहायला मिळतो. चला तर मग पाहू नेमकं हा कायदा काय आहे. विशेष म्हणजे हे जे 1999 मध्ये कायदा पास झाला, हा महाराष्ट्राच्या विधानसभेनं पास केलेला 30वा कायदा होता. महाराष्ट्राच्या विधानसभेनं त्या वर्षात पास केला कितवा कायदा होता? 30वा कायदा होता. हे पण ध्यानात ठेवा. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की हा ऍक्ट पास केला, याच्यामध्ये एकूण सेक्शन किती आहेत? 1 ते जवळपास 30 सेक्शन आहेत या कायद्यामध्ये. 1 ते 30 म्हणजे एक छोटा कायदा आहे, फार काय मोठा कायदा नाही. पण कायदा एवढा स्ट्रेंथ आहे किंवा एवढा कडक आहे की बस संपलं काम. तर बघू आपण नेमकं काय काय आहे याच्यामध्ये, कुठल्या गोष्टी येतात मकोकामध्ये, मोका लावला म्हणल्या जातो, काय होतं बघा. महत्वाचा मुद्दा असा आहे मित्रांनो की हे जे काही ऍक्ट आहे मकोका, याचं जर बघितलं, आता बघा सेक्शन 1 मध्ये कुठे जर गेलं, मी पूर्ण ऍक्ट घेणार नाही, थोडक्यात सांगणार आहे. यामध्ये शॉर्ट टायटल असते, कमेन्समेंट असते आणि डेट लागू होण्याची डेट असते. कमेन्समेंट, शॉर्ट टायटल आणि कुठं लागू राहील एवढं माहिती असते. म्हणजे शॉर्ट टायटल म्हणजे मकोका, ते शॉर्ट टायटल झालं त्याचं. कुठं लागू राहील? पूर्ण महाराष्ट्रभर लागू राहील, हे त्याचं काय झालं, ज्युरिडिक्शन झालं कायद्याचं. आणि कमेन्समेंट म्हणजे डेट काय लागू राहील, तर 24 फेब्रुवारीला हा काय ॲक्च्युली ऑर्डिनन्सच्या माध्यमातून लागू झाला 24 फेब्रुवारी 99ला आणि कायदा झाल्यावर 24 एप्रिल 1999ला हे त्याचं कमेन्समेंट झालं. सेक्शन 2 मध्ये बऱ्याचशा याच्या काय दिल्या तर डेफिनेशन दिल्या. या कायद्यामधले काय महत्वाचे डेफिनेशन दिलेले आहेत, व्याख्या पण दिलेल्या पाहायला मिळतात. यामध्ये ऑर्गनाइज क्राईम म्हणजे काय ती व्याख्या दिलेली आहे. मेंबर ऑफ the organise क्राईमची व्याख्या दिलेली आहे. जसे की उदाहरण घ्या, जर व्याख्या बघितली सेक्शन 2 मधल्या एफ मध्ये काय येतं, कुठली व्याख्या येतं, ऑर्गनाइज क्राईम सिंडिकेट म्हणजे मकोका लागू करण्यासाठी मकोका एखाद्या लावायचा आहे, ते ऍक्ट लावणं तेवढं सोपं काम नसते. मकोका ऍक्ट जर आरोपीवर लावायचा असेल त्यासाठी कमीत कमी 2 आरोपी असावं लागतं. दोन पेक्षा जास्त आरोपीवर मकोका लावता येतं, म्हणजे एका व्यक्तीवर मकोका लागत नाही. हे एफ मध्ये सांगितले, 2 ऑर मोर पर्सन किती असायला पाहिजे, 2 किंवा त्यापेक्षा अधिक लोक असायला पाहिजे मकोका ऍक्ट इम्पोज करण्यासाठी. ही गोष्ट या ठिकाणी ध्यानात ठेवा. यानंतर या कायद्याच्या बाबतीमध्ये बघायचं म्हटलं तर सेक्शन 3 मध्ये पनिशमेंट दिलेली आहे.
शिक्षा किती असेल, दंड किती असेल, हे लक्षात ठेवा. तर शिक्षा बघितलं तर याच्या सेक्शन 3 मधल्या 1 मध्ये जर बघितलं तुम्ही तर शिक्षा काय आहे, तर शिक्षा आहे 3(1 मधल्या आय मध्ये आहे. जर समजा मकोका क्राईम करत असताना मकोकाचे कंटेंट असलेला क्राईम, आता महत्वाचा मुद्दा असा आहे की मकोकाचे कंटेंट पण सांगतो, मकोका कधी लागू होतो, कंटेंट काय महत्वाचे. जर समजा उदाहरण घ्या, एखाद्या व्यक्तीने इलिगल वेल्थ हे केलं असेल, कलेक्शन केलं असेल, जसं की उदाहरण घ्या, मराठीमध्ये सांगायचं म्हटलं तर खंडणीच्या माध्यमातून, ठीक आहे, खंडणी मागणं, ठीक आहे, रॅन्सम म्हटलं जातं त्याला, रॅन्सम आहे, एक्स्टॉर्शन आहे, ठीक आहे, एक्स्टॉर्शनच्या माध्यमातून, रॅन्समच्या माध्यमातून, याबरोबर ड्रग्ज ट्रॅफिकिंगच्या माध्यमातून, बरोबर आहे, किंवा एखाद्याला सुपारी देणं मारण्यासाठी, अशा कुठल्या प्रकार जे आहेत ड्रग्जच्या माध्यमातून असेल, ठीक आहे, नार्कोटिक ड्रग्जचे जे आहे त्या बाबतीमध्ये असेल, तर अशा माध्यमातून जो पैसा जमा होतो किंवा एखाद्या व्यक्तीला प्रोटेक्शन द्यायचं आहे, तुम्हाला आम्ही प्रोटेक्शन देऊ, पैसा द्या त्या बदल्यामध्ये, अशा पद्धतीने पैसा गोळा केला असेल, ठीक आहे, टेररिस्टच्या बाबतीतला पैसा असेल, अशा गोष्टी म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग असेल, त्याच्यानंतर तुमचं काय असेल थोडक्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट किलिंग असेल, बरोबर आहे, नार्कोटिक ड्रगच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या बाबीमध्ये रॅन्सम म्हणजे किडनॅपिंग वगैरे, किडनॅपिंगचा पैसा असेल, एक्स्टॉर्शनचा पैसा असेल, बरोबर आहे, सुपारी देणे, अशा बाबतीमध्ये पिक्चरमध्ये पण तुम्ही ऐकलं असेल, जर काही गुन्हे केले तर ते गुन्हे तुमच्या कशामध्ये जातात, ऑर्गनाइज क्राईममध्ये येतात. बेसिकली याच्यामध्ये पैशाच्या संबंधित आहे बरं, पैसा जमा करणंच महत्वाचं आहे या ठिकाणी. पैसा जमा करताना मकोका लागू करताना एखादा मृत्यू जरी झाला समजा, म्हणजे असं म्हणायचं मला की मकोकामध्ये येणारे जे इन्ग्रेडियंट आहेत, घटक आहेत, ते घटक असताना याचा तर मूळ घटक आहे मकोकाचा, मूळ घटक आहे की मकोका लागू करताना महत्वाचा मुद्दा आहे म्हणजे पैसा, कुठल्या माध्यमातून पैसा कमवणं, मग सुपारी घेऊन खून करणं, पैसा कमवणं, ठीक आहे, किडनॅप करणं, पैशाची मागणी करणं, प्रोटेक्शन मनीची मागणी करणं, ठीक आहे, ऐकलं असेल हप्ता वसुली वगैरे पिक्चरमध्ये बघितलं असेल, हप्ता वसुली जुने पिक्चरमध्ये पाहायला मिळतं, 90च्या पिक्चरमध्ये विलनच्या माध्यमातून हप्ता वसूल केला जातो, तर ते हप्ता वसूल करणारा व्यक्ती सुद्धा मकोकामध्ये येतो थोडक्यामध्ये. सुपारी घेणं, बाबा 1 लाख रुपये घ्या, एक्स नावाच्या व्यक्तीला मारा, हे सुद्धा मकोका आहे. एक्स्टॉर्शन आहे एखाद्याला, ठीक आहे, पैसे मागणे एक्स्टॉर्शनच्या माध्यमातून, ठीक आहे, किंवा एखाद्या लेकराला किडनॅप करणं, त्या माध्यमातून मग काय करायचं, पैसे द्या एवढे एवढे, असं करतात. एक्स्टॉर्शन म्हणजे सांगतो, उद्या एखाद्या व्यक्तीला किडनॅप केलं आणि पैशाची मागणी केली, पण किडनॅप केलेला व्यक्ती मेला, तर डेथ पण झाली ना या ठिकाणी, ते मकोकामध्ये येईल त्या ठिकाणी. पण मेन मुद्दा मकोकाचा काय आहे ते लक्षात ठेवा. पैसा जो काय आहे तो पैसा ह्यूज अमाऊंट जमा केली जाते बेसिकली, म्हणून हा ऍक्ट आणलेला आहे.
आता महत्वाचा मुद्दा असा आहे की मकोका मधलं जे काही कायदा लागू करतो आपण, ते कायदा लागू करताना मकोका मधले जे इन्ग्रेडियंट आहेत ते लागू करत असताना मी आता थोडं का सांगितलं बाबा की खून झाला, पैशाची मागणी केली आणि खंडणी न दिल्यामुळे खून केला. समजा सध्या मला वाटते बीडमध्ये तेच प्रकरण आहे, खंडणीची मागणी केली आणि न दिल्यामुळेच खून झाला. म्हणजे या ठिकाणी दोन्ही गोष्टी व्हायला आता, एक तर खंडणीची मागणी केली आणि खून पण झाला. खुनासाठी शिक्षा ऍक्च्युअली आयपीसी मध्ये 302 मध्ये, जुन्या आयपीसी मध्ये आहे, नवीनच्या बीएनएस मध्ये 103 मध्ये खुनासाठी शिक्षा आहे. इथं सांगितलेलं आहे की शिक्षा किती असेल त्या ठिकाणी, मृत्यूदंडच असेल. जसं आयपीसी मध्ये शिक्षा आहे किंवा बीएनएस मध्ये शिक्षा असेल ती शिक्षा इथं असेल. ठीक आहे. थोडक्यात सांगायचं महत्वाचा मुद्दा असा, सेक्शन 3 प्रमाणे मकोकासाठी कमीत कमी शिक्षा 5 वर्षाची आहे, मॅक्झिमम मृत्यूदंड आहे, डेथ पेनल्टी या ठिकाणी आहे, मॅक्झिमम लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, जन्मठेप होऊ शकते, डेथ पेनल्टी होऊ शकते, 10 वर्ष होऊ शकते, कमीत कमी 5 वर्षे आहे. रेअरेस्ट ऑफ the rare केसमध्ये 3 वर्षापर्यंत होऊ शकते, पण मॅक्झिमम सहसा किती आहे, 5 वर्षाच्या खाली शिक्षा होतच नाही, लक्षात ठेवा. मॅक्झिमम शिक्षेचे पनिशमेंटचे जे सेक्शन आहेत ते किती आहे, कमीत कमी 5 वर्ष. मॅक्झिमम डेथ पेनल्टी आहे, लाईफ इम्प्रिझनमेंट आहे, म्हणजे जन्मठेप सुद्धा या ठिकाणी दिल्या जाऊ शकते. ठीक आहे. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, एखादा व्यक्ती असा आहे की जे सिंडिकेट क्राईम करतात, सिंडिकेट म्हणजे ऑर्गनाइज क्राईम आहे, ऑर्गनाइज क्राईम म्हणजे सगळे एकत्र मिळून मिसळून काम केलेले आहे. म्हणजे हे क्राईम करताना प्रत्येकानं ऍक्टिव्ह राहणं गरजेचं नाही. 10 जणांनी मकोका, 10 जण आहे समजा व्यक्ती, 10 पैकी 10 जणांनी प्लॅनिंग केली, एकानं जर या ठिकाणी ते कमिट केलं तर ते 10 जण त्या मकोकामध्ये येऊ शकतात त्या ठिकाणी. असं नाही की बाबा 10 जणांनी ऍक्टिव्ह काम केलं पाहिजे, असं गरजेचं नाही. ठीक आहे, प्लॅनिंग करून, ठीक आहे, कॉन्स्पिरसी करून सुद्धा एकत्र येऊ शकतात या ठिकाणी. ऍक्टिव्ह रोल असेल तर चालतेच, त्यात काही शंका नाही. महत्वाचा मुद्दा. पण एक व्यक्ती असा आहे की या 10 मध्ये नाही, या 10 जणांना मकोकाच्या मी सांगलेले जे घटक आहे त्या माध्यमातून जे घटक आहे, उदाहरण घ्या की कॉन्ट्रॅक्ट किलिंग आहे, कॉन्ट्रॅक्ट किलिंगच्या माध्यमातून पैसा या 10 जणांनी कमवला आणि हा पैसा कमवून 11व्या मेंबरकडे जमा करून ठेवला. 11व्या मेंबरनं पैसा फक्त यांचा काय केला, फक्त पैसा जवळ ठेवलेला आहे यांनी कमवलेला, तर या व्यक्तीला सुद्धा शिक्षा होऊ शकतं सेक्शन 4 प्रमाणे, हे पण लक्षात ठेवा. म्हणजे असा पैसा जवळ ठेवणं सुद्धा किंवा त्या पैशाला काय म्हणतात विल्हेवाट लावणं किंवा मकोकातल्या गुन्हेगार आहेत, आरोपी लोक आहेत, त्या आरोपीला तुम्ही लपवणं, हार्बरिंग म्हणतात त्याला, त्याला लपवून ठेवणं, त्यांच्याबद्दल माहिती लपवून ठेवणं हे सुद्धा गुन्हा आहे, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवलं पाहिजे. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे, मकोकाची अजून एक गोष्ट घ्यायची म्हटलं तर पुढे मी सेक्शन वाईजच सांगत आहे थोडं थोडं, हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा, बरोबर आहे. आता पुढची गोष्ट आहे सेक्शन 5 जर बघितलं तर या ठिकाणी स्पेशल कोर्टची निर्मिती आहे.
स्पेशल कोर्ट. ठीक आहे. तर महाराष्ट्र सरकार काय करण्यासाठी हायकोर्टचं कन्सर्न घेऊन स्पेशल कोर्टची निर्मिती केली जाईल, स्पेशल सेशन कोर्टची निर्मिती केली जाईल. बरोबर आहे. आणि या ठिकाणी जे काही जज असतील ते सेशन जज म्हणून पहिलं काम केलेलं असावं. त्या जजकडं हायकोर्टच्या चीफ जस्टिसच्या सल्ला घेऊन राज्य सरकार काय करू शकतं, त्या ठिकाणी स्पेशल कोर्टचा जज अपॉइंट करू शकतं. याबरोबर स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर पण आहेत, म्हणजे पीपी, सरकारची बाजू मांडणारा जो वकील आहे ते पण आहे. सरकारचा वकील जो आहे, ज्यासाठी मकोकासाठी स्पेशल वकील नेमला जातो, तो वकील होण्यासाठी कमीत कमी त्या व्यक्तीनं 10 वर्ष वकिली केली असावी. म्हणजे 10 वर्ष वकिलीचा अनुभव असणाऱ्या व्यक्तीलाच मकोकाचा स्पेशल वकील बनवता येतं. आणि स्पेशल जज होण्यासाठी पहिलं सेशन जज म्हणून काम केलं असावं, तेव्हा त्या ठिकाणी मकोकासाठी स्पेशल जज म्हणून जे आहे ते अपॉइंटमेंट त्या ठिकाणी केल्या जाऊ शकते. ही गोष्ट त्या ठिकाणी ध्यानात ठेवा. यानंतर याचं ज्युरिडिक्शन जे आहे कोर्टाचं तर ते राहील. आता नांदेड जिल्हा असेल तर नांदेड जिल्ह्यापुरतं कोर्टाचं ज्युरिडिक्शन राहील, परभणी असेल तर परभणीमध्ये ज्युरिडिक्शन राहील, बीड असेल तर बीडमध्ये ज्युरिडिक्शन राहील. सेक्शन 6 मध्ये सांगितले ज्युरिडिक्शन कुठं राहील, त्याचा क्षेत्राधिकार कुठं राहील कोर्टाचा. बरोबर आहे. स्पेशल कोर्टचे पॉवर्स काय राहतील ते सेक्शन 7 मध्ये सांगितलेलं आहे, याच्यावर काय चर्चा करायची गरज नाही. पब्लिक प्रॉसिक्युटर जे मी म्हटलं आता पीपी यांची तरतूद जी आहे ते मकोका ऍक्टच्या सेक्शन 8 मध्ये आहे. कमीत कमी 10 वर्ष वकिलीमध्ये प्रॅक्टिस झालेली असावी अशा व्यक्तीलाच काय केलं जातं, स्पेशल पब्लिक प्रॉसिक्युटर केलं जातं, अपॉइंट केलं जातं. याची प्रोसिजर वगैरे कशी चालेल काही नाही. ठीक आहे. आता प्रोसिजरसाठी आपल्याला माहित आहे नवीन लॉ नुसार बघितलं तर BNSS आहे आणि जुन्यानुसार बघितलं CRPC आहे. CRPC पण इथं प्रिवेल करतं, पण ज्या ज्या ठिकाणी याची प्रोसिजर स्पेशल सांगितली असेल तिथं CRPC लागू होणार नाही. जसं CRPC मध्ये माहिती आहे तुम्हाला की CRPC किंवा आता BNSS नवीन आलेला ऍक्ट आहे, यानुसार एखाद्या गुन्ह्याची इन्व्हेस्टिगेशन कोण करतं, PSI करतो सहसा. बरोबर आहे. पण मकोका ऍक्टनुसार असा नियम नाही. मकोका कायद्यानुसार, मकोका कायद्याचं वैशिष्ट्य सांगितलं, महत्वाचा एवढा कायदा का आहे, याची इन्व्हेस्टिगेशन DYSP करतो. बघा लक्षात ठेवा, DYSP दर्जाचा अधिकारी इन्व्हेस्टिगेशन करतो. बाकी कुठल्या मर्डरचे मॅटर जरी असेल, रेपचं मॅटर जरी असेल, त्यासाठी इन्व्हेस्टिगेशन करण्याचं काम जे आहे ते बेसिकली PSI दर्जाचा अधिकार करतो. म्हणजे PSIच्या खालचा करणार नाही. PSI, API, PI हे करू शकतात कोणी पण. पण या ठिकाणी मकोकासाठी इन्व्हेस्टिगेशन करण्याचा जे अधिकार आहे ते DYSP दर्जाच्या अधिकाराला, DYSPच्या खालच्या दर्जाचा रँकचा अधिकारी इन्व्हेस्टिगेशन करू शकत नाही. Not the below rank of DYSP. SP पण करू शकतात, हे पण ध्यानात ठेवा. यानंतर मकोकाचा अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, अँटिसिपेटरी बेल मिळत नाही मकोकामध्ये. अँटिसिपेटरी बेल म्हणजे सध्याचं जर बघायचं म्हटलं तर BNSS मधलं 483 सध्याचं आणि पूर्वीचं 438 आहे तुमचं CRPCचं. CRP 438 नुसार अँटिसिपेटरी बेल, अटकपूर्व जामीन म्हणतात त्याला. एखाद्याला वाटलं बुवा अटक होऊ शकते, आपल्यावर क्राईम रजिस्टर झालेला, FIR मध्ये नाव आहे, अशी भीती जर असेल किंवा कुठलाही क्राईम रजिस्टर होऊ शकतो असं वाटलं तर ते अटकपूर्व जामीनसाठी सेशन कोर्टला जाऊ शकतात.
आणि त्याच्यावर अटकपूर्व जामीन द्यायचं की नाही ते कोर्ट डिसाईड करतं सध्याच्या ऍक्टनुसार 483 नुसार. तर हे प्रोव्हिजन जे आहे अटकपूर्व जामिनीचं ते मकोकाच्या गुन्हेगाराला लागू नाही. म्हणजे मकोका ज्याच्यावर लागू होतो तो व्यक्तीला अटक होणं म्हणजे अटक होणंच आहे. महत्वाचा मुद्दा. नाहीतर जन्मभर अबस्कॉन्ड राहा, जन्मभर कुठं जायचं तुम्हाला निघून जावं लागेल, म्हणजे कधीच तुम्हाला बाहेर येता येणार नाही, लपूनच राहावं लागेल. कारण का पर्यायच ना दुसरा. तुम्हाला अटक व्हायचं नसेल तर मग तुम्हाला पोलीस तर सोडणार नाही मकोका लागू झाल्यावर. पोलीस तर तुम्हाला पकडणार म्हणजे पकडणार, कुठं जरी असेल तरी, बरोबर आहे. आणि तुमचं म्हणणं आहे बाबा मला अटक नाही झाली पाहिजे, मी अटकपूर्व जातो, अटकपूर्व मिळणार नाही. त्यामुळे याच्यामध्ये अरेस्ट होणंच गरजेचं आहे, कारण कस्टडी फार महत्वाची असते. आणि महत्वाचा मुद्दा, मग अरेस्ट झालं तर काय, अरेस्ट झालं तर बेल मिळणं फार अवघड असते. तुम्ही जर बघितलं मकोका ऍक्टच्या सेक्शन 21(4 त्याच्यामधल्या ए नुसार जर बघितलं बेल मिळणं खूप अवघड आहे. या ठिकाणी बर्डन ऑफ प्रूफ जे असते म्हणजे सिद्ध करावं लागतं, म्हणजे बाकी गुन्हे असतील इतर गुन्ह्यामध्ये बर्डन ऑफ प्रूफ कोणावर असते, खुनाच्या प्रकरणामध्ये सरकारवर बर्डन असतं किंवा या व्यक्तीनं खून केलाय सिद्ध करावं लागतं. आरोपीला सांगायची गरज नाही मी खून केलाय की नाही, सरकारला सांगावं लागतं कसा केलाय यांनी खून. पण मकोका लागू जर झाला असेल तर त्या ठिकाणी बर्डन ऑफ प्रूफ बेसिकली आरोपीवर असतं. आरोपीला हे दाखवून द्यावं लागतं की मी त्या ऑर्गनाइज क्राईमचा मेंबर नव्हतो, मी त्या सिंडिकेट क्राईमचा मी मेंबर नव्हतो. म्हणजे कोर्टाला असं वाटलं पाहिजे बा याच्यावर मकोका लागू होऊ शकत नाही, कोणता गुन्हा याच्यावर लागू होऊ शकत नाही, याबरोबरच याला सोडून दिलं, बेल दिलं, नवीन कुठला गुन्हा करणार नाही. हे कोर्ट सॅटिस्फाईड झालं तर कोर्ट बेल ग्रँट करतं. मग ते कोर्ट 7 दिवसात सॅटिस्फाईड होईल, 15 दिवसात होईल, महिना लागेल, 4 महिने लागतील, 5 वर्ष लागतील, सांगता येत नाही. तुमचं बेल कधी मिळेल याची काही गॅरंटी नाही. म्हणजे सांगायचा मुद्दा माझ्या लक्षात येत असेल तुम्हाला. म्हणजे जमानत घ्यायची असेल, बेल घ्यायची असेल तर बेल घेण्यासाठी 5 वर्षे लागू शकतात. केस किती दिवस चालेल, अंडर ट्रायल बी चालेल. अंडर ट्रायल म्हणजे जेलमध्ये राहून ट्रायल चालणं, त्याचं चार्जशीट दाखल झाल्यावर असं बी चालू शकते. मिळायला लवकर मिळू शकते, पण तुम्हाला त्या दोन गोष्टी सिद्ध करावं लागतील की तुम्ही ऑर्गनाइज क्राईमचे मेंबर बनू शकत नाही आणि बेल दिल्यावर तुम्ही कुठल्या प्रकारचा नवीन क्राईम कमिट करणार नाही. हे महत्वाचा मुद्दा आहे. तरच या ठिकाणी बेल मिळते, म्हणून हा कायदा अवघड आहे. विषय दुसरा महत्वाचा मुद्दा असा, मकोका एखाद्यावर लावणं सोपं काम पण नाही पोलिसांना. मकोका लावायचा असेल काय करावं लागतं? मकोका कायदा लागू करायचा असेल तर पोलिसांना बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. सर्वात महत्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी डीआयजी दर्जाच्या अधिकाऱ्याचं जे काय आहे, तर नांदेडला डीआयजी पद आहे. नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर या 4 जिल्ह्यासाठी डीआयजी पद नांदेडला आहे. तर डीआयजी दर्जाच्या अधिकाऱ्याची पूर्वपरवानगी घ्यावी लागते. सोपं काम नाही डीआयजीची परवानगी घेणं म्हणजे. म्हणजे पोलीस आयोग काय करतो, डीआयजीला इन्स्ट्रक्ट करतो की बाबा या गुन्ह्यामध्ये काय होऊ शकते, मकोकाचे सेक्शन लागू होऊ शकते. मग डीआयजी चौकशी करतील आणि त्यांना जर वाटलं तर मग या ठिकाणी काय होतं, मकोकाचे सेक्शन जे आहे ते लागू होऊ शकतात. याबरोबर स्पेशल कोर्ट जे मी सांगितलं होतं, त्या स्पेशल कोर्टला जर याचं दखल घ्यायचं असेल या केसची, तर स्पेशल कोर्ट काय करतं, ADGP जे राहतात, ॲडिशनल DGP राहतात, त्या ॲडिशनल DGPची पूर्व अप्रुव्हल घ्यावं लागतं त्यांना स्पेशल कोर्टला. त्यांना माहिती काढून कोर्ट कॉग्निझन्स घेतं त्याचं. म्हणजे साधे अधिकार नाही ते DIG, ADGP, ठीक आहे, या माध्यमातून म्हणजे लागू करणं पण तेवढं सोपं काम नाही मकोका. असं नाही की PIच्या मदत हातात आला, मनात आला म्हणजे मकोका लावला किंवा DYSPच्या आला, त्यांच्या हातात नाही, DIGच्या, SPच्या पण नाही, DIG, ठीक आहे. म्हणून लागू करणं पण अवघड आहे. आणि विशेष म्हणजे नुसतं DGPची परवानगी मिळून चालणार नाही, DIGची. मग काय आहे, ज्या व्यक्तीवर मकोका लावायच्या दोघावर किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीवर, त्यांच्यावर मागच्या 10 वर्षामध्ये ज्या आरोपीवर लावायचं आहे, मागील 10 वर्षामध्ये त्यांनी कमीत कमी 2 गुन्ह्यामध्ये त्यांच्यावर चार्जशीट दाखल झालेली असावी. त्या 10 वर्षाचा रेकॉर्ड बघितलं जातं, त्याचं 10 वर्षाचा रेकॉर्ड कसा आहे, किती गुन्हे केलेले आहेत, काय बायकॉट झालेला आहे का, पहिल्या एखाद्या गुन्ह्यामध्ये त्याला पोलिसांनी वॉर्निंग दिली असेल, नंतर मग त्यांना ऐकलं नाही, मग अटक केली असेल, मग बेल झाली, पुन्हा अजून त्यांनी गुन्हा कमिट केला, ठीक आहे, मग तडीपार केलं, पुन्हा गुन्हा कमिट केला, सेम प्रकारचे ऑफेन्स करत आलेला आहे आणि 2 गुन्ह्यामध्ये जे आहे ते चार्जशीट दाखल झाले आहे, आरोपपत्र दाखल झालेलं आहे. म्हणजे मकोका लागू करण्याच्या पूर्वी 2 गुन्ह्यामध्ये चार्जशीट दाखल झालेली असावी लागते, तेव्हा कुठं मकोका लागू करता येतं. म्हणजे DIGची परवानगीच्या पहिलं हे महत्वाचं आहे. 10 वर्षाचं त्याचं क्रिमिनल रेकॉर्ड बघितलं जातं आणि त्या रेकॉर्डमध्ये 2 गुन्ह्यामध्ये चार्जशीट दाखल झाली असेल अनिवार्य, तर मकोका इथं इम्पोज करण्याची परवानगी DIG देतात. याबरोबर दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की जे काही मकोका आहे त्या मकोक्यामध्ये समजा उदाहरण घ्या की अजून एक महत्वाचा मुद्दा आहे, असं आपण ऐकलं असेल कुठे तुम्ही की पोलिसांसमोर जे स्टेटमेंट दिलं जातं, पोलीस जे स्टेटमेंट रेकॉर्ड करतात त्याला कोर्टमध्ये ॲडमिसेबल नसतं. ॲडमिशन म्हणजे कोर्टात ते ग्राह्य मानल्या जात नाही. एखाद्याने पोलिसांसमोर गुन्हा कबूल केला की हा मी गुन्हा केलेला आहे, कोर्ट त्याला जर कोर्टामध्ये प्रोड्यूस केलं तर कोर्ट त्याला ग्राह्य मानत नाही, ते ॲडमिसेबलच नसते कोर्टमध्ये. मकोकामध्ये जर समजा एखाद्या आरोपीनं ॲडमिट केलं, कन्फेशन केलं, तर ते कोर्टामध्ये ॲडमिसेबल असते. पण यासाठी कंडिशन दिल्या आता. काय कंडिशन आहेत की ते ॲडमिशन जे आहे, त्या कन्फेशन जे आहे ते कन्फेशन त्या आरोपीनं कुणासमोर दिलं पाहिजे, SP समोर दिलं पाहिजे. SP समोर कन्फेशन द्यावं आणि कन्फेशन देत असताना त्या गुन्ह्यासाठी जे तपास चालू आहे ते अधिकारी आहेत, ते अधिकार तिथं नसावे, ते अधिकारी SP समोर ते अधिकार नसावे. म्हणजे ते IO जो आहे, तो इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे, कन्फेशन देताना ते समोर असले नाही पाहिजे. हा नियम आहे त्या ठिकाणी. याबरोबर जे व्यक्ती कन्फेशन देत आहे त्याला त्या SP न किंवा त्या जे काही कन्फेशन समोर दिल्या चालले अधिकाऱ्यांनी, त्या अधिकाऱ्यांना सांगितलं पाहिजे, तुला हे कन्फेशन देणं बंधनकारक नाही, तुला आमच्याकडून कुठली मारहाण नाही, भीती नाही, तुला तुझ्या स्वतःच्या मनाने इच्छा देत आहेस का, हे सांगावं लागते. याबरोबर अजून सांगावं लागते, बा तू कन्फेशन दिल्यावर आम्ही कोर्टमध्ये याला एव्हिडन्स म्हणून वापरतो, तरी पण विचार कर, हे त्याला सांगावं लागते. म्हणजे भीती देऊन, दबाव टाकून, काहीतरी परेशान करून जर घेत असेल तर ते कन्फेशन मानलं जात नाही. कन्फेशन म्हणजे नाही तुझ्या घरच्याला मारून टाकतो, तुझ्या याला मारतो, त्याला मारतो, यांना किडनॅप करतो, धमकी दिली पोलिसांनी, कन्फेशन रेकॉर्ड केलं तर जमत नाही.
त्यांना फ्रीमध्ये कन्फेशन दिलं पाहिजे. याबरोबर अजून एक सांगितलं जातं, कन्फेशन करण्याच्या पूर्वी त्याला 24 तासाचा टाइम दिला जातो. बा 24 तास विचार कर, अजून एकदा 24 तास तू विचार कर आणि त्याला विचार करण्यासाठी 24 तास दिले जातात. मग त्या 24 तासामध्ये त्याने विचार केला आणि पुन्हा येऊन सांगितलं उद्या, हो साहेब मला मी कन्फेशन द्यायला तयार आहे. तर अजून पोलीस एसपीने विचारलं पाहिजे, अजून तयार आहेस तू? 24 तास विचार केल्यावर सुद्धा तुझं मत आहे का तू कन्फेशन द्यायचंय? हो म्हटला तेव्हा त्याचं कन्फेशन रेकॉर्ड केले जाते आणि मग ते कोर्टामध्ये ऍडमिसेबल मानले जाते. बाकी इतर बाबतीमध्ये ते ऍडमिसेबल नसतेच, लक्षात ठेवा. हा एक महत्वाचा मुद्दा आहे. बर्डन ऑफ प्रूफ आरोपीवर आहे. कन्फेशन त्याचं एसपी समोर घेतलेलं ऍडमिसेबल आहे कोर्टमध्ये. हे त्याचे जे काही प्रॉब्लेम आहेत. बेल सहसा होत नाही. बेल मी आता सांगितलं, बेल सिद्ध मिळवणं सोपं काम नाहीये. त्यामुळं कित्येक वर्ष जेलमध्ये जातात, 4 वर्ष 5 वर्ष. त्यामुळं ते जे काही ऑर्गनाइज क्राईम झालेलं आहे, जे त्यांनी मंडळी निर्माण केलेली आहे, ते जे गँग निर्माण केलेली आहे, ते सिंडिकेट निर्माण केलं आहे, ते तोडीस येऊ शकते. हे त्याच्या मागचा उद्देश आहे. म्हणून कठोर दंड देण्यासाठी जे आहे ते काय केलेलं आहे, मकोका कायदा जो आहे तो कायदा पास केलेला आहे. ही या ठिकाणी आपण ध्यानात ठेवायला पाहिजे. तर लक्षात येते का बघा, कळलं का तुम्हाला? बेसिकली अजून बऱ्याच गोष्टी आहेत, आपण तेवढ्या लॉ मध्ये जाणार नाही मी. काय काय वाटलं ऐकून काही नाही, कमेंट करा, कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असे मजेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अजून लोकांना ऐकू द्या महाराष्ट्रातल्या की नेमकं मकोका कायदा काय आहे. ठीक आहे, असे आपण लॉचे पण लेक्चर याच्यावर घेत चालू, हे पण ध्यानात ठेवा या ठिकाणी. लेक्चर कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पुढच्या लेक्चरला पुढच्या वेळेस भेटू. Thank you, धन्यवाद मित्रांनो, thank you.